varishth व nivad shreni prashikshan 2025ची नोंदणी करून प्रशिक्षणाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व शिक्षक बांधवांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, प्रशिक्षणात दर तासाला होणार हजेरी. नेमकं प्रशिक्षण केव्हा होईल, किती गुणांची परीक्षा राहील व किती दिवसांचे प्रशिक्षण राहील व नेमकं जिल्ह्याला राहील का तालुक्याला राहील, तसेच कोणत्या तारखेपासून प्रशिक्षण सुरू होत आहे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा, वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी शिक्षकांची दर तासाला हजेरी, चाचणी, स्वाध्याय, कृती संशोधनात 50% गुणांचे बंधन, 40,000 शिक्षकांचे असणार 10 दिवस प्रशिक्षण. नोकरीला लागून 12 वर्षे सेवा पूर्ण झाल्यावर शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी मिळते. 24 वर्षानंतर निवड श्रेणी मिळते. त्यातून संबंधित शिक्षकांचा ग्रेड पे वाढतो. साधारणतः 15 मे ते 15 जून या एका महिन्यात राज्यातील 40,000हून अधिक शिक्षकांचे प्रशिक्षण एकाच वेळी पार पडणार आहे. सर्वांनी व्यवस्थितपणे गैरहजर न राहता प्रशिक्षणात उपस्थित राहावे म्हणून प्रत्येक तासाला प्रशिक्षणार्थींची उपस्थिती ऑनलाईन लिंकद्वारे नोंदवली जाणार आहे. मागील 2 वर्षापर्यंत निवड व वरिष्ठ वेतन श्रेणीचे प्रशिक्षण हे ऑनलाईन पद्धतीने घेतले जात होते, पण अनेक जण नाममात्र उपस्थिती नोंदवत होते. पण आता संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी ऑफलाईन पद्धतीने प्रशिक्षण घेतले जाणार आहे. प्रशिक्षणार्थींचे प्रत्येक तासाला उपस्थिती नोंदवून त्यांची स्वाक्षरी केलेला रिपोर्ट राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेला पाठविला जाणार आहे. प्रत्येक तासानंतर त्यातील मुद्द्यांवर 10 गुणांची वस्तुनिष्ठ प्रश्नांवर आधारित चाचणी होईल. तासाचे प्रशिक्षण झाल्यानंतर लगेच त्याची लिंक NCERT कडून संबंधित शिक्षकांना जाईल. त्यांनी ती चाचणी सोडून ऑनलाईन सबमिट केल्यानंतर अर्ध्या तासात त्यांना त्यांचे गुण समजले जाणार. त्यानंतर स्वाध्याय, कृती संशोधन अशा प्रत्येक घटकासाठी 50% गुण अपेक्षित आहे. तत्पूर्वी प्रशिक्षणासाठी उपस्थित शिक्षकांची स्वाक्षरीसह उपस्थिती NCERTच्या लिंकवर प्रत्येक तासानंतर अपलोड केली जाणार आहे. त्यामुळे शिक्षकांना त्यासाठी उपस्थित राहावेच लागणार. प्रशिक्षण यशस्वी पूर्ण करणाऱ्यांना शेवटी NCERT कडून प्रमाणपत्र दिले जातील. त्यानंतर संबंधित पात्र शिक्षकांना वेतन श्रेणी लागू केली जाईल. बघा, या प्रशिक्षणासाठी ठळक बाबी काय आहेत. 4 दिवसांची जिल्हास्तरीय कार्यशाळा पहिल्यांदा होईल. त्यानंतर प्रत्येक तालुक्यातील प्रशिक्षणांची संख्या लक्षात घेऊन प्रशिक्षणाचे नियोजन होईल. वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणीचे वर्ग स्वतंत्र असतील. दररोज 4 तास असे 10 दिवस सदर प्रशिक्षण चालणार आहे. 30 पेक्षा कमी प्रशिक्षणार्थी असतील तर त्या तालुक्यातील शिक्षकांचे प्रशिक्षण शेजारच्या तालुक्यात घेतले जाईल. कोणाचीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी डायटकडे राहील. 40 ते 60 शिक्षकांचा एक वर्ग असेल, त्यासाठी 4 तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. तर सदर प्रशिक्षण लवकरच सुरू होऊन 15 जूनपूर्वी ते संपवलं जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो.